नमस्कार शेतकरी बंधू भगिनींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. namo shetkari Yojana, namo shetkari योजनांच्या ज्या लोकांना अद्यापही पैसे मिळाले नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला पैसे का मिळाले नाही, तसेच तुम्हाला पैसे मिळण्यासाठी यापुढे काय करावे लागणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून या योजनेशी रिलेटेड येणारे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर आपण वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, नमो शेतकरी सन्मान निधी योजना या योजनेचे पैसे एकोणतीस तारखेपासून वाटप सुरू झालेले आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ट्विट करून सर्वांना दिलेली होती. त्यांनी ट्विटच्या माध्यमातून जनतेला ही माहिती दिली होती की त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख परिवाराला, कुटुंबांना याचा लाभ मिळणार आहे, अशी माहिती त्यांनी ट्विट करून दिलेली होती. त्यानंतर आपण देखील व्हिडिओ टाकलेला होता. तर काही व्यक्तींच्या खात्यामध्ये, काही लोकांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले होते, परंतु ते खूप कमी, खूप कमी शेतकरी बंधू भगिनींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले होते. आपल्यापैकी असे बरेच श्रोता आहेत ज्यांच्या खात्यामध्ये अद्यापही पैसे जमा झालेले नाहीत. तर बघा, ज्या व्यक्तींच्या खात्यामध्ये अद्यापही पैसे जमा झालेले नाहीत त्यांनी कमेंट बॉक्स करून सांगा, तुमचा तालुका आणि जिल्हा तुम्ही कमेंट बॉक्स करून सांगा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्हाला कळेल की किती लोकांना अद्यापही पैसे मिळाले नाही. तर बघा, या पैशाला विलंब का झाला? तर एकोणतीस तारखेच्या पुढे शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी आली. त्यानंतर काल बँक ऑफ हे जे आपलं स्टेट बँक ऑफ इंडिया आहे यांचं सर्व्हर डाऊन होतं, म्हणजे शनिवार रविवार आणि सोमवार या तीन दिवशी हे छोटे छोटे मोठे प्रॉब्लेम्स होते. तसेच आर्थिक वर्ष संपत असल्यामुळे व आर्थिक वर्षाचा पहिला दिवस असल्यामुळे आपल्याला माहीतच आहे की मार्च एंडिंगचे बरेच कामं पेंडिंग राहतात, त्यामुळे आणि पहिल्या दिवस असल्यामुळे बँकांना, काही बँकांना सुट्टी देखील देण्यात आलेली होती आणि काही एम्प्लॉईने बऱ्याच बरेच काम आल्यामुळे, म्हणजे त्यांच्यावरती ओव्हरलोड काम आल्यामुळे काही एम्प्लॉईने सुट्टी देखील काल घेतलेली होती. तसेच काल काही बँकांना सुट्टी देखील जारी करण्यात आलेली होती. ठीक आहे, तर त्यामुळे तसेच आर्थिक वर्ष संपत असल्यामुळे देखील काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नव्हते. ठीक आहे, तर आता तुम्हाला हे पैसे कधीपर्यंत येणार आहे, कधीपर्यंत तुम्हाला हे पैसे येतील? तर तुम्ही अराउंड सहा ते सात दिवस वाट बघा, यापुढे सहा ते सात दिवस वाट बघा, कारण तोपर्यंत बँकेची प्रोसेस आणि इतर सर्व गोष्टी पूर्ण होऊन जातील आणि त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जाईल. असं नाही की तुम्हाला एक महिना दोन महिना वाट बघायची आहे, तर तुम्हाला अराउंड सहा ते सात दिवस वाट बघा, जेणेकरून सर्व प्रोसेस होऊन तुमच्या खात्यामध्ये पैसे वितरित केले जाईल. ठीक आहे, आता कुठल्याही व्हिडिओवरती विश्वास ठेवू नका, आज पैसे आले, उद्या पैसे आले, हे झालं ते झालं, तर तुम्हाला पुढील पाच ते सहा दिवसामध्ये पैसे येऊन जातील. त्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही, तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील, चिंता करू नका. ठीक आहे, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे महत्त्वपूर्ण सर्व व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.